तुला शिकवीन चांगलाच धडा या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटते की अक्षरासोबत तो कोणतरी फोनवरती बोलत असतो आणि त्यावेळेस अक्षरा म्हणते की मॅड. त्यानंतर तो म्हणतो की अगं मागे तरी वळून पहा. त्यावेळेस अक्षरा वळून पाहते आणि तितक्यातच अधिपतींनाही अक्षरा दिसते. अधिपती मास्तरीनबाई म्हणतो आणि पुढे यायला लागतो. तर अक्षराच्या जवळच तो व्यक्ती आलेला असतो आणि बरोबर तो आल्यानंतर अक्षराला चक्कर यायल्यासारखं होतं. अक्षरा त्याच्या खांद्यावरती पडते आणि हे सगळं अधिपती लांबून पाहत असतो असं आपल्याला पाहायला भेटते. तर हे सगळं भुवनेश्वरीचं कारस्थान आहे असं वाटत आहे. तर असेच अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.